नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, आपण सतत मराठी मराठी ह्या नावाने उद्घोष करीत असतो. मराठी बाण्याविषयी, मराठी माणसाविषयी आपण सतत बोलत असतो. मराठीच्या नावाने आपण गळे काढत असतो. तरी हे सगळं असं असतानाही मराठीविषयी, मराठी माणसाविषयी आपल्याला एवढा अभिमान स्वाभिमान असतानाही आपण बांधकाम व्यावसायिक जी एस कुलकर्णी, डी एस कुलकर्णी यांना ह्यांच्या पाठीशी एकही मराठी माणूस का उभा राहिला नाही? किंवा त्यांना वाचवायला, मदत करायला एकही मराठी माणूस पुढे येऊ शकला नाही? अर्थात ते जातीने, ते स्वतः सांगतात ब्राह्मण म्हणून. मग एखादा ब्राह्मणा टार्गेट केलं जातं असं स्वतः ब्राह्मण काही मंडळी म्हणत असते की आम्हाला टार्गेट केलं जातं, जातीवरून टार्गेट केलं जातं. मग असं असतानाही एखादा चांगला ब्राह्मण उद्योजकही त्यांना मदत करायला का पुढे धजावला नाही, का आला नाही? धाडस करून खरंच माणुसकीच्या नात्याने एखादा उद्योजक जरी पुढे आला असता, मग तो कुणी उद्योजक असो, नुसता ब्राह्मण जातीचा नव्हे तर मराठी उद्योजक एखादा पुढे आला असता तर त्याच्या मागोमाग अनेक उद्योजक आले असते आणि त्यांना मदत झाली असती. परंतु असे कुणी उद्योजक म्हणजे एकही उद्योजक हा पुढे आला नाही. खरं तर डी एस कुलकर्णीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते काय चोर लुटारू नव्हेत, ते चिटर नव्हेत, लबाड नव्हेत, असा मनुष्य तो वाटत नाही. मंडळी, गेल्या वर्षभराच्या त्यांच्या ज्या सहा महिन्यातल्या वर्षभरात त्यांच्या मुलाखती जर बघितल्या तर त्यावरनं त्यांच्या मुलाखतीखाली ज्या लोकांच्या प्रतिक्रिया असतात, कमेंट असतात, त्या अत्यंत चांगल्या कमेंट असतात. त्यामध्ये त्यांना डी एस कुलकर्णीविषयी आदरभावच व्यक्त होतो, त्या कमेंटमधून आदरभावच व्यक्त होतो, त्यांच्याविषयी स्नेहभाव किंवा शुभेच्छाच व्यक्त केल्या जातात. त्यामुळे असं असतानाही डी एस यांचं व्यक्तिमत्व असं असतानाही त्याने कुणी मदत करायला का धजावलं नाही, का पुढे आलं नाही? मंडळी बघा, ती डी एस यांचा चेहरा बघितला आपण किंवा त्यांचं चालणं बोलणं त्यांचं जर बघितलं आपण तर त्यांच्या चेहऱ्यावरून बोलण्यावरून ते प्रामाणिकच वाटतात. मनुष्य प्रामाणिक आहे, सच्चा आहे असं वाटतं आपल्याला, उमद्या मनाचा वाटतो, उमद्या मनाचेही ते आहेत आणि असं अनेक जण म्हणतात. ते पळून जाणारे काय नाही आहे, त्याला पळून जायचे जर असतं तर ते कधीच पळून गेले असते.
उदाहरणार्थ तो नीरव मोदी किंवा विजय मल्ल्या हे लोक पळून गेले, सामोरे गेले नाहीत. पण ह्या उलट ह्याने असं केलं नाही, हे ठामपणे उभे राहिले, हे सामोरे सगळे गेले, संकटाला सामोरे गेले, धैर्याने सामोरे गेले. ही एक त्यांची जमेची बा जमेची बाजू आहे. <coughs> मनुष्य फसू शकतो किंवा त्याला फसवलंही जाऊ शकतो, फसवलंही जाऊ शकतो. कारण जेव्हा मनुष्य उद्योगधंद्यामध्ये प्रगती करतो तेव्हा त्याला अनेक शत्रू वाढत वाढत असतात, स्पर्धक वाढत असतात आणि स्पर्धकाचं रूपांतर हळूहळू ते मत्सरामध्ये होऊन, असूयेमध्ये होऊन ते प्रतिस्पर्धी शत्रू बनत असतात. म्हणजे हे दुर्दैव आहे. परंतु त्यांना शत्रू वाढले आणि शत्रूंनीच त्यांना त्यांच्या त्यांच्या व्यवसायातल्या शत्रूंनी त्यांना टार्गेट केलं, लक्ष बनवलं आणि त्यांना मुद्दामून अडचणीत आणलं गेलं. अर्थात ह्यामध्ये ह्यांचं अजिबात चूक नाही <clears throat> असं मात्र बिलकुल नाही. ते फक्त पळून गेले नाही, सगळ्या सामोरे गेले, हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. अर्थात योजना एकामागोमाग एक ते आणत गेले हे खरं आहे. मोठमोठ्या स्कीम, मोठमोठ्या योजना त्यांनी राबवल्या, त्या अगदी सामान्य माणसांपर्यंत योजना त्यांनी खुबीने पोचवल्याही. परंतु हे सगळं असताना ते कुठेही मागे वळून बघत नव्हते. माणसाने पुढे जात असताना जरूर मागे वळून बघितलं पाहिजे की आपण कुठे आहोत, हे माणसाने मुख्य किंवा मागची योजना आपली कशी चाललेली आहे ते पुढे जात असताना मागचा विचार हा माणसाने केला पाहिजे. ती त्यांच्याकडनं एक एवढ्या मोठ्या माणसाकडनं ती एक चूक राहून गेली असावी. आणि ही जी लॉबी असते, त्यांच्या व्यवसायामध्ये अनेक लॉबी आहेत, अनेक गट आहेत, त्या लॉबीने त्यांना लक्ष बनवलं. <clears throat> त्यांनी ते नावंही सांगितलेली आहेत. एक रांका म्हणून आहेत, दुसरे एक चोरडिया म्हणून आहे, त्यांनी अनेक नावं सांगितलेली आहेत. त्या लॉबीने त्यांना, आणि दुसऱ्यात राजकीय नावं, राजकारणी नावं आहेत, राजकारणातली काही मोठी नावं अशी आहेत, ह्या सगळ्यांनी मिळूनच त्यांना लक्ष बनवलं. आणि त्यांची जी आठ हजार कोटीपेक्षाही मोठी जी प्रॉपर्टी आहे ही यांना कवडीमोल भावाने विकत घ्यायची आहे आणि त्यावर या लोकांचा डोळा आहे आणि ह्यांना मात्र त्याच्यावर हजारो कोटी रुपये कमवायचे आहेत. असंही एकूणच ह्या सगळ्यातून आपल्याला दिसून येतं. त्यांच्या काही चुका काय आहेत तर ते राजकारणात पडले. व्यवसाय करत असताना ते राजकारणात पडले. त्या बसपामधून बसपामधून म्हणजे बहुजन समाज पार्टीमधून त्यांनी निवडणूक लढवली, ती त्यांची एक चूक होती. बेसावध राहणे, बेसावध राहणं आणि गाफील राहणं ही सगळ्यात मोठी एक माणसाची चूक असते, धंद्यातली उणीवेची बाजू असते. तुम्हाला बेसावध राहून राजकारणात काय, उद्योग व्यवसायात काय, समाजकारणात काय किंवा व्यक्तिगत जीवनात काय, सार्वजनिक जीवनात काय, तुम्हाला बेसावध राहून चालत नाही. <coughs> तुम्हाला कायम सावध राहावं लागतं. तेव्हा एवढ्या मोठ्या माणसांकडनं मोठ्या माणसाकडनं ह्या काही चुका झाल्या, पण असं असतानाही ते प्रामाणिकच आहेत, ते सच्चे आहेत, उमदे आहेत. ते फसले गेले, त्यांना फसवलं गेलं, त्यांना टार्गेट केलं गेलं. एवढं झाल्यानंतरही ते पळून गेले नाही, सामोरे गेले. आता ते वृद्ध आहेत, पण वृद्धावस्थेमध्येही कुणाचा पैसा बुडवावा अशी त्यांची इच्छा दिसत नाही. त्यांच्या मुलाखतीतनं हे सगळं आपल्याला दिसून येतं. आणि ते सगळ्या राजकारण्यांकडे गेले मदतीसाठी, राजकारण्यांकडे गेले ते, पण कुठल्याही राजकारण्यानं, मोठ्या नेत्याने त्यांना उभं केलं नाही. कदाचित ऐकून घेतलं, उभं केलं नाही म्हणजे ऐकून घेतलं, पण कोणी त्यांना मदत केली नाही. त्यामुळे एकूणच आम्ही जे म्हणतो की आम्ही मराठी मराठी किंवा असं काही आपण म्हणतो, त्या याच्या ह्या सगळ्या <clears throat> पार्श्वभूमीवर एक मराठी चांगला उमदा व्यावसायिक जर असा अडचणीत येत असेल तर त्याला काही ना काही मदत करणं, किमान धीर देणं, त्याच्याकडे जाणं हे तरी आपलं कर्तव्य ठरतं की नाही? मंडळी, माणूस फसत असतो, अडचणीत येत असतो, संकटात येत असतो, त्याच काळात त्याला खरी आधाराची गरज असते. तर आपल्याला काय वाटतं, असा आधार आपल्याच माणसांकडून त्यांना द्यायला हवा होता का की नाही? मंडळी, यावर आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.